ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मॅनिफेस्टेशन करण्याच्या काही टिप्स देणार आहे. तर सगळ्यात पहिली टिप आहे ती म्हणजे की तुमचं लक्ष कशावर केंद्रित आहे यावर कंट्रोल करणे. कारण तुमचं लक्ष सध्याच्या वास्तवात केंद्रित जर असेल तर मॅनिफेस्टेशन होणार नाही. कारण मॅनिफेस्टेशन होण्यासाठी आपला फोकस चालू असलेल्या नकारात्मक घटना, लोक यावरून हटवून हव्या असलेल्या नवीन गोष्टी आणि घटनांवर जायला हवा. मला माहीत आहे हे खूप चॅलेंजिंग आहे, कारण आपला ब्रेन प्रत्येक वेळी आजूबाजूचे पुरावे शोधत असतो. पण जेव्हा तुम्ही तुमच्या करंट रियालिटीपेक्षा काहीतरी ग्रेट अचिव्हमेंटच्या विचाराकडे, कृतीकडे फोकस करता आणि ती प्लॅन करता आणि त्यावर ॲक्शन्स घेता, तेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर अगदी तंतोतंत पाळत आहात हे लक्षात घ्या. हे लक्षात घेणं अत्यंत जरुरीचं आहे की मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण काहीही नवीन क्रिएट करत नाही आहोत, कारण तुम्हाला जे हवे आहे ते ऑलरेडी अस्तित्वात आहे, पण ते सध्या फिफ्थ डायमेन्शनल किंवा क्वांटम पॉसिबिलिटीजमध्ये आहे. तुमच्या भविष्यकाळातील येणाऱ्या सुखद घटनेबरोबर इमोशनली कनेक्ट करून घेता येणे महत्त्वाचे आहे. ती घटना सध्या अस्तित्वात आहे, पण आता सध्या ती तुम्हाला दिसत नाही, कारण आता आपण ह्युमन बीइंग आहोत आणि आपल्या ॲबिलिटीज ह्या सर्व गोष्टी आपल्या डोळ्याने पाहू शकत नाही. मॅनिफेस्टेशन करण्याची सगळ्यात मोठी गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला त्या पॉसिबिलिटी बरोबर मेंटली आणि स्पिरिच्युअली कनेक्ट करून घेणे. जर सातत्याने हव्या असलेल्या सुखद घटनांकडे त्या आत्ता अस्तित्वात आहेत असं समजून आपण जेव्हा त्यांच्याकडे पाहायला लागतो, तेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड बदलायला लागतं आणि ते तुमचं मॅनिफेस्टेशन करण्यासाठी सगळे ब्लॉकेजेस काढून तुमची ड्रीम लाईफ या 3D form रियालिटीमध्ये आणण्यास तयार होतं. सगळ्यात बेसिक lawofattraction आणि मॅनिफेस्टेशन करण्याचा रूल म्हणजे like energy attracts like energy. म्हणजेच चांगले विचार चांगल्या गोष्टी घडवून आणतात, तर वाईट विचार वाईट एक्सपिरियन्सला अट्रॅक्ट करतात. तुम्हाला जे हवे आहे त्या लेवलचा विचार तुम्हाला करावा लागेल. आता एक उदाहरण पाहूया. समजा एखाद्याला नवीन घर हवे असेल तर त्याला हा विचार करावा लागेल की नवीन घर त्याला ऑलरेडी मिळालेलं आहे आणि आता यापुढे त्याला काय हवं आहे असा सतत विचार करत राहिलं की आपल्या ब्रेनला सतत ती गोष्ट झाल्याचं इनपुट आपण देत राहतो आणि मग ते इनपुट खरंच रियालिटीमध्ये येतं.
लक्षात घ्या, आपण आपल्या ब्रेनमध्ये कोणती इन्फॉर्मेशन फीड करतोय हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण बाहेरील निगेटिव्ह गोष्टी, लोकांचे विचार, त्यांचे प्रॉब्लेम्स, गोंधळ, आजूबाजूला चालू असलेले गुन्हे, पॉलिटिक्स, इतर चॅलेंजेस जर आपण आपल्या ब्रेनमध्ये सतत भरत राहिलो तर आउटपुट पण तेच दिसणार आहे. या उलट या सगळ्यांना आपली एनर्जी न देता आपण आपल्याला जे हवं आहे ते स्पेसिफिकली सतत मिळालेलं आहे असे समजून जर विचार करत राहिलो तर आपला सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्राम करतो आणि आपण आपली एनर्जी पण सेव्ह करतो. हे असं सतत करत राहिल्यामुळे आपली विचार करण्याची क्षमता, आपला फोकस आणि एनर्जी वाढते आणि त्यामुळे आपला परफॉर्मन्स पण सुधारायला मदत होते. तुमच्या भविष्यकाळातील येणाऱ्या सुखद घटनेबरोबर इमोशनली कनेक्ट करून घेता येणे महत्त्वाचे आहे. ती घटना सध्या अस्तित्वात आहे, पण आता सध्या ती तुम्हाला दिसत नाही, कारण आता आपण ह्युमन बीइंग आहोत आणि आपल्या ॲबिलिटीज ह्या सर्व गोष्टी आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. मॅनिफेस्टेशन करण्यासाठी फक्त आपण आपली एनर्जी शिफ्ट करण्याचं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमची ड्रीम लाईफ म्हणजे फक्त ती एनर्जी आणि व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी आहे. जर हे तुम्हाला समजत असेल तरच तुम्ही lawofattraction आणि मॅनिफेस्टेशन इफेक्टिव्हली करू शकाल. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि मदत करेल. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.